नमस्कार, आज मी खेबोडे या गावी आलो आहे. तर खेबोडे येथे संजय जाधव व शिवाजी जाधव यांना आपण एक चार पाच दिवसापूर्वी ऑल इन वन ह्या सोयाबीनसाठी दिलं होतं. तर त्याचा त्यांना काय रिझल्ट आला हा त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. नमस्कार साहेब, आपलं नाव?
नमस्कार, संजय जाधव, खेबोडे.
राहणार? हां. अ, अ, तुम्हाला जे मी ऑल इन वन जे दिले ते चार दिवसापूर्वी दिलं होतं.
हा
मारल्या मारायच्या आधी सोयाबीनमध्ये काय अ, होतं आणि मारल्यानंतर तुम्हाला असा काय त्यातला रिझल्ट जाणवला?
हे ऑल इन वन आम्ही प्रोडक्ट चार दिवसापूर्वी मारलं होतं.
बर.
मारायच्या अगोदर ह्याची उंची कमी होती, पानांची पण अशी जे रुंदी आहे ती एकदम लहान होती.
हां. लहान होती. हां.
ही आता डबल टिबल झालेली आहे.
बर.
त्यानंतर फुटवा पण याचा वाढलेला आहे बघा. प्रत्येक ह्याला चार पाच चार पाच फुटवा झालेला आहे आणि उंची पण वाढलेली आहे.
बर. आणि ह्याचं तेज
तेज पण भरपूर आलेलं आहे यामध्ये.
तेज आलेलं आहे.
होय,
अ, आता हा आपला प्लॉट किती एकराचा आहे?
तीन एकराचा प्लॉट आहे आपला.
तीन एकराचा प्लॉट आहे. जात कुठल्याही?
ती नऊशे बावीस ब्याण्णव, नऊशे ब्याण्णव.
नऊशे बावीस ब्याण्णव. मी ज्या दिवशी तुम्हाला इथं द्यायला आलो होतो तेव्हा म्हणजे ज्या तेज नव्हती, पिवसळपणा होता, पानाची रुंदी कमी होती.
होय होय होय,
म्हणजे आज मारून तुम्हाला फक्त चारच दिवस झाले. खरं चार दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट चांगला जाणवला आहे, म्हणजे रिझल्ट चांगला आहे.
चांगला रिझल्ट आला आहे. होय होय
बरं, आता मला सांगा, अ, ह्याच्यामध्ये जे पानाचं तेज आहे हे पहिल्यापेक्षा आता त्यात फरक आहे का?
होय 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 होय, मोठा एकदम फरक पडलेला आहे.
फरक आहे. बर
एकदम तेज आहे, हिरवगार झालेला आहे पान.
बर बर बर.
पानाची चांगली.
अ, मग तुम्ही मारून समाधानी आहात. पुढच्या शेतकऱ्याला ह्याबद्दल काय सांगाल?
पुढच्या शेतकऱ्याला हे सांगणार आम्ही का all all in product, all in one product चांगला आहे, रिझल्ट चांगला आहे आणि प्रत्येकानं वापरावा हा.
बर. हां हां हां. चालेल. तर आज अ, संजय जाधव व शिवाजी जाधव यांनी आपल्या अडीच एकर प्लॉटसाठी ऑल इन वन जे वापरलं सोयाबीनसाठी वापरून त्यांना चांगलाच रिझल्ट. आज चौथा दिवस आहे, अजून एक दहा दिवसानंतर आपण इथं फरक बघूयाच. परत त्यांनी वापरलं त्या आणि आपल्या कंपनीला जी माहिती दिली त्याबद्दल मी त्यांचा पूर्णपणे आभार.
Can you hear me? Say it on the mark. When my hips go, when my hips go, little left to right. Can you feel me? Running through your mind. When you